काल रात्री पुण्यातल्या स्वारगेट ST स्थानकामध्ये एक बलात्काराची घटना घडलेली आहे. ही बलात्काराची घटना एका नराधमाने, एका सराईत गुन्हेगाराने एका प्रवासी तरुणीला फूस लावून त्यांनी तिच्यावर बलात्कार केलेला आहे. यात तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, हीच ती शिवशाही बस ज्याच्यामध्ये ही घटना घडलेली आहे, बलात्काराची घटना घडलेली आहे. त्यांनी त्या तरुणीला गोडी गुलाबीनी फूस लावून ह्या बसमध्ये आणलं व त्यानंतर तिच्यावर अतिप्रसंग केलेला आहे, तिच्यावर बलात्कार केलेला आहे. त्या तरुणीने या सगळ्या घटनेची माहिती समोरच 200 मीटरवर असलेल्या स्वारगेट पोलीस स्थानकाला केल्यानंतर, स्वारगेट पोलीस स्थानकाला केल्यानंतर तिथं या घटनेला वाचा फुटलेली आहे. तो जो नराधम आहे तो एक सराईत गुन्हेगार आहे, तो अद्यापही पोलिसांच्या हाती नाही लागलेला आहे. या बाबतीची माहिती आपल्याला पोलीस उपायुक्त स्मर्तना पाटील यांनी दिलेली आहे. व त्यानंतर कुठंतरी स्वारगेट परिसरातलं माहोल बिघडत असताना आपण पाहिलेलं आहे. इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते यांनी जमून स्वारगेट बस स्थानकाचा जो सुरक्षा रक्षक जी खोली आहे ती फोडलेली आहे व त्यांचे जे महिला कार्यकर्ते आहेत तेही ते आंदोलनाचा पवित्रा घेताना आपण बघितलेला आहे. आपण त्यांच्याशी सविस्तर बातचीत करून जाणून घेऊयात काय आहे त्यांच्या प्रमुख मागण्या.
अत्यंत म्हणजे वाईट वाटतं या गोष्टीची की महिलांना इथं सुरक्षा नाहीये. आज पुणे शहरासारख्या मध्यवर म्हणजे इतकी सकाळची गर्दी असते इथे, अशा प्रकारामध्ये सुद्धा एका महिलेचा विनयभंग इथं होतं, ह्याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट नाहीये. आम्ही या सर्व गोष्टीला केंद्र सरकारला जबाबदार धरतो. आणि आपले इथले CCTV सुद्धा बंद आहेत. आपले CCTV तर ठीक आहे बंद आहेत, पण इथले सुरक्षा रक्षक कुठे गेले होते की एवढा घाणेरडा प्रकार होत असताना सुद्धा इथे सुरक्षा रक्षक उपस्थित नव्हते. मग महिला इथे सुरक्षित नाहीयेत. माझ्या सरकारला आणि जर पोलिसांना तो राहतो कुठे हे माहितीये, तर पोलिसांना आज आता 24 तास होत आलेले आहेत, त्या गुन्हेगाराला त्या पकडू शकलेले नाहीयेत. मग जर तुमच्याच्याने जर काही होत नसेल तर त्यांना तुम्ही आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याचा चौरंगा करू.
ताई, खूपच लाजीरवाणी घटना आहे. काय भावना आहेत महिला म्हणून, तुमच्या काय भावना आहेत?
महिला म्हणून आणि महिला आघाडीच्या आम्ही प्रमुख पदाधिकारी म्हणून इथे आज आंदोलन करायला आलो आहे. 5:30 वाजता जो लाजीरवाणा प्रकार गजबजलेल्या ठिकाणी झालेला आहे त्याच्या आंदोलनासाठी आलोय. गृहमंत्री करतायत काय? गृहमंत्र्यांनी आम्हा महिलांना सुरक्षा ही दिलीच पाहिजे, यासाठी आम्ही इथं आलोय. आंदोलन करून आमची मागणी हीच राहील. हाय हाय मिळालीच पाहिजे. महिलांना सुरक्षा.
डीसीपी आले आहेत तुमच्या समोर, पोलीस हटवायला आले, काय पोलिसांना काय आव्हान करणार?
कळू द्या इथं काय करतोय आम्ही. आम्ही त्यांना तेच आवाहन करतो, आम्ही त्यांना तेच आवाहन करतोय की आता जो आज कोणी त्यांनी हे कृत्य घाणेरडे केले त्याला 24 तासाच्या आत पकडलं गेलंच पाहिजे, त्याला कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
काय म्हणताय?
स्वतः महिला असून त्यांनी ह्या गोष्टीची चौकशी गांभीर्याने केली पाहिजे व लवकरात लवकर आरोपी पकडला गेला पाहिजे.
काही पण पुणे एवढं सुरक्षित समजलं जाणारा व सुशिक्षित समजलं जाणारा, तिथं अशी कशी घटना घडती ह्याच्याबद्दल काय सांगाल?
याच्यासाठी सांगताय की इथं कोणाचं सरकारचं लक्ष नाही. जे सरकार आलेलं आहे, मी पुन्हा येईन म्हणून, जे पुन्हा येईन म्हणून सरकार आलेलं आहे त्या सरकारने पुन्हा येऊन काहीही उपयोग नाहीये. त्यांनी राजीनामा हा दिलाच पाहिजे.